श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 6 जून, वार गुरुवार आणि उद्या आलेली आहेत 2024 मधली शनी जयंती. त्याचबरोबर या दिवशी अमावस्यासुद्धा आहे. वैशाख महिना संपून ज्येष्ठ महिना जो आहे तर तो लागणार आहे आणि वैशाख महिन्याची सांगता या दिवशी होणार आहे. बघा, शनी जयंती ही शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा केली जाते आणि या दिवशी व्रत देखील केलं जातं. ज्या लोकांच्या मागे शनीची साडेसाती आहेत, नेहमी संकट येत आहे, तर अशा लोकांनी उद्याच्या दिवशी व्रत जे आहे तर ते आवर्जून करा आणि शनिदेवाला तेल आणि निळी फुलं अर्पण करा. नक्कीच तुमची साडेसाती जी आहे, शनीची साडेसाती, तर ती संपूर्णपणे निघून जाईल. शनिदेवता तुमच्यावरती प्रसन्न होतील. अमावस्या आहे. अमावस्या हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी पितरांना सुद्धा तर्पण केलं जातं. पितृदोषाचा प्रभाव हा कमी होण्यासाठी पितरांची सेवा देखील या दिवशी केली जाते. तसेच या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. जीवनातील सर्व अडचणी, साडेसाती ही निघून जाईल आणि प्रत्येक कठीण इच्छा ही 24 तासातच पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या कधीही करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी सकाळी केला तरीही चालेल. ज्यांना सकाळी वेळ भेटणार नाही त्यांनी दिवसभरामध्ये हा उपाय केला तरीही चालेल. हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय फक्त वर्षातून आपण एकदाच करू शकतो. जर आपल्या मागे शनीची साडेसाती चालू असेल, शनी दोष आपल्याला लागलेला असेल, यामुळे आपली कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत नसेल, सतत संकट आणि अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागत असेल, पैशांच्या अडचणी असेल, आर्थिक समस्या असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जात नसेल, आपल्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, तसेच मनात असणारी इच्छा ही पूर्ण होत नसेल, तर आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे.
शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून पहा, नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या अमावस्या आहे, शनी जयंती आहे, तर तुमच्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षापाशी तुम्हाला जायचं आहे. पिंपळ वृक्षापाशी जाताना तुम्हाला या झाडाला जल देखील अर्पण करायचं आहे. एक तांब्याचा कलश भरून घ्या, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध आणि काळे तीळ टाका. पाणी घेताना स्वच्छ पिण्याचं पाणीच घ्या आणि हे जल तुम्हाला सर्वप्रथम पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. पिंपळ वृक्षाला जल अर्पण केल्यानंतर 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला 11 प्रदक्षिणा ज्या आहेत तर या वृक्षाला करायच्या आहेत. यानंतर या झाडाखाली जर काही पानं पडलेली असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. उपाय करण्यासाठी आपल्याला 7 किंवा 11 पानं लागणार आहे किंवा 5 पानं लागणार आहे. मग तुम्हाला जेवढे भेटतील तेवढी पानं तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जर पडलेली पानं भेटली नाही तर तुम्हाला दोन्ही हात जोडून झाडाला प्रार्थना करायची आहे की मी हे पानं घरी घेऊन गेल्यानंतरनं तोडल्यानंतरनं माझ्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होणार आहेत, म्हणून मी या वृक्षाची पानं तोडत आहे असं तुम्हाला प्रार्थना करायची आणि 5, 7 किंवा 11 पानं जी आहेत तर ती तुम्हाला तोडायची आहेत आणि ही पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर काय करायचं, हे पानं जे आहेत ना ती तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहेत. धुवून काढल्यानंतरनं या पानावरती तुम्हाला कुंकुवाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि या पानांची तुम्हाला माळ बनवायची आहे. माळ बनवल्यानंतरनं तुम्हाला ही माळ सोबतच एक नारळ आणि एक तांब्याभर पाणी जे आहे तर ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुती मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. मारुती मंदिरामध्ये तुम्ही गेल्यानंतरनं ते जल तुम्हाला मारुतीला सर्वप्रथम अर्पण करायचं आहे. यानंतरनं हे नारळ जे आहे तर हे नारळ तुम्हाला तिथे फोडायचं आहे, तसं अर्पण करायचं नाही, फोडायचं आहे, फोडून तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि यानंतरनं तुम्हाला हे पिंपळाच्या झाडाची जे पानं आहेत तर त्या पानांची माळ आपण बनवली आहे तर ती माळ तुम्हाला मारुतीला अर्पण करायची आहेत, मारुतीला तुम्हाला घालायची आहेत. आणि नंतर दोन्ही हात जोडून मारुतीकडे शनिदेवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहेत की माझ्या जीवनात जे साडेसाती चालू आहे तर ती निघून जाऊ दे, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती असू दे, माझ्या मनातील ही इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न तर करणार आहे, परंतु त्या प्रयत्नांना यश मिळू द्या अशी तुम्हाला मनोभावाने प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला दर्शन करून घरी यायचं आहे. आता तुम्ही म्हणशाल की शनी जयंती आहे मग मारुतीला काही माळ घालायची, तर बघा शनिदेवाला मारुतीची आणि भगवान शिवशंकरांची पूजा करणे अतिशय प्रिय आहे.
शनिदेवाची जरी पूजा नाही केली परंतु आपण जर शनी जयंतीला मारुतीची आणि भगवान शिवशंकरांची जर पूजा केली तर ते त्या लोकांवरती जास्त प्रसन्न होतात आणि विशेष आशीर्वाद जे आहेत ना ते देत असतात. आणि त्यांना मारुतीची सेवा करणे हे अतिशय प्रिय आहेत. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो मारुती मंदिरात करायचा आहे. प्रत्येक गावामध्ये मारुती मंदिर हे असतंच, तर तिथे आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून पहा. हा उपाय आई आपल्या मुलांसाठी करू शकते किंवा वडील आपल्या मुलांसाठी करू शकता किंवा वडील जे आहेत म्हणजे स्वतः आपण स्वतःसाठी करू शकतो. नक्की करून पहा. या दिवशी शनी तत्व जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. मारुतीची शक्ती जी आहे तर ती देखील खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो, मनापासून जे काही सेवा करत असतो, उपाय करतो, त्याचं फळ जे आहेत ना ते आपल्याला निश्चितच मिळत असतं. आणि पिंपळाची पानं जी आहेत तर ती मारुतीला अतिशय प्रिय आहेत. शनिवारच्या दिवशी बघा जी पिंपळ वृक्षाची पानं आहेत तर ती शनिदेवाला अर्पण केली जातात, मारुतीला अर्पण केले जातात. आणि यामुळे बघा उद्या तर शनी जयंती आहे, यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.